नमस्कार मित्रांनो, मी KOKANI MAYU KOKAN NISARG या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ एका गंभीर विषयावर होणार आहे. गंभीर विषय म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एक व्हायरल होत असलेली बातमी म्हणजे कोकणातील रिफायनरी. कोकणातील रिफायनरी म्हणजे एक विनाशकारी प्रकल्प. हा प्रकल्प आपल्या कोकणातील राजापूर तालुक्यातील बारसू गावी घेण्याचे योजले आहे. पण या प्रकल्पावर कोकणी माणसाचा आणि राजापुरातील स्थानिक लोकांचा विरोध आहे, कारण हा प्रकल्प अत्यंत घातक आणि विनाशकारी आहे. आपल्या कोकण निसर्ग, कोकण सौंदर्य, कोकण स्वर्ग आणि कोकणातील साध्याभोळ्या माणसांवर तसेच राजापुरातील स्थायिक लोकांवर आणि येणाऱ्या पुढील पिढीवर अत्यंत घातक आणि विनाशकारी ठरेल. त्यामुळे ह्या विनाशकारी प्रकल्पाला आपल्या कोकणी माणसांचा तसेच राजापुरातील स्थायिक लोकांचा विरोध आहे. कोकणात तुम्ही असे विनाशकारी प्रकल्प आणला तर कोकणी माणूस विरोधच करणार आहे, कारण कोकणात कोकणी माणूस हा कोकणातल्या निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गावर अतूट प्रेम करणारा आहे. त्यामुळे कोकणात तुम्ही असे प्रकल्प आणा जसे की फार्म हाऊस म्हणा, शेतीविषयाबाबत प्रकल्प म्हणा, दुग्ध उत्पादने म्हणा, कुक्कुटपालने म्हणा, असे मोठ्या प्रमाणावर प्रकल्प आणावे, जेणेकरून कोकणी माणूस किंवा कोकण निसर्गाला हानी होणार नाही, येणाऱ्या पुढील पिढीसाठीही हानी होणार नाही, असे प्रकल्प तुम्ही आणावेत, जेणेकरून त्या निसर्गासारख्या प्रकल्पातून मिळणाऱ्या रोजगारावर कोकणी माणूस समाधानी असेल. आणि राहिला प्रश्न रिफायनरीच्या रोजगाराचा, रिफायनरीसारख्या विनाशकारी प्रकल्पातून कोणतीही रोजगाराची अपेक्षा कोकणी माणूस करणार नाही आहे, कारण त्या रोजगारापेक्षा कोकणी माणसाला कोकण निसर्ग याचे मोल कितीतरी पटीने मोठे आहे. आणि या निसर्गाने कोकणी माणसाला कितीतरी गोष्टी दिल्या आहेत हे कोकणी माणसालाच माहीत आहे. त्यामुळे कोकणातल्या माणसाला असे विनाशकारी प्रकल्प नको. आणि शेवटी एकच सांगतो की आम्हाला रिफायनरी नको, कोकण वाचवा, रिफायनरी हटवा. आणि अशा या माझ्या दिलेल्या थोडक्यात दिलेल्या मताबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन व्हिडिओ येईपर्यंत तोपर्यंत बाय बाय.